मॅडम, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध सुधारित अधिनियम दोन हजार पंधरा आणि अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध सुधारित नियम दोन हजार पंचवीस कार्यशाळा दोन हजार सोळा या कार्यशाळेमध्ये आपण काय लोकांना
दोन हजार सोळा. आज माननीय एस डी एम मॅडमच्या अध्यक्षतेखाली हा वर्कशॉप, एक कार्यशाळा आमच्या शासकीय अधिकारी, अंमलदार, त्याचबरोबर नागरिक, पत्रकार यांच्यासाठी आयोजित केला होता. या वर्कशॉपचा उद्देशच हा होता की या कायद्याबाबत जनजागृती करावी, कायद्याचे जे प्रोव्हिजन्स आहेत याबाबत माहिती द्यावी आणि त्याचबरोबर समाजाचं सेन्सिटायझेशन व्हावं. या कायद्याच्या तरतुदी खूप कडक आहेत. त्याचा तपास मुद्दामूनच एसडीपीओ लेवलच्या अधिकाऱ्याकडे दिला, जो फर्स्ट सुपरवायझरी लेवल आहे हायरार्की मधली. म्हणजे या कायद्याचं तंतोतंत पालन व्हावं, समाजामध्ये अशा प्रकारचा कोणताही अन्याय, अत्याचार होऊ नये, याच उद्देशाने याचा तपास एसडीपीओ कडे दिलेला आहे. कायद्याच्या प्रोव्हिजन्स पण खूप कडक आहे, ज्याच्यामध्ये बेल पण अपवादात्मक परिस्थितीमध्ये दिली जाते. या सगळ्या गोष्टीचं माहिती देणं आणि त्याचबरोबर समाजाचं प्रबोधन करणं आणि सेन्सिटायझेशन करणं या उद्देशाने आजचा वर्कशॉप घेतला मी.
आपण या माध्यमातून नागरिकांना काय
कंधार आणि लोहा तालुक्यातील जे नागरिक आहेत त्यांना मी आवाहन करते की याचा तपास एसडीपीओ म्हणून माझ्याकडे आहे. कोणालाही काही अडचण असेल, कोणताही अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल, तर आपण पोलीस स्टेशनला येऊन याच्याबाबत तक्रार देऊ शकता. त्याच्यावर नक्कीच आम्ही एक सायंटिफिक इन्व्हेस्टिगेशन करून जास्तीत जास्त पुरावे हस्तगत करून न्यायालयामध्ये त्याच्या चार्जशीट दाखल करू.